सालाबादाप्रमाणे यंदाच्या वर्षीही शहराच्या मध्य केंद्रबिंदू असलेल्या लोकमान्य संयुक्त गणेशोत्सव महामंडळाची नुकतीच बैठक कैलासवासी मुरलीधर घाडगे सभागृह येथे पार पडली. ही बैठक पुरुषोत्तम बर्डे यांच्या अध्यक्षतेखाली माजी उपमहापौर दिलीप कोल्हे, राजन जाधव, खलिफा पैलवान, दत्तात्रय कोलारकर, प्रतापसिंह चव्हाण, श्रीकांत घाडगे, शिवाजी चव्हाण, अंबादास शेळके यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. सुरुवातीला पंजोबा गणपती व स्वर्गीय कैलासवासी मुरलीधर घाडगे यांच्या फोटोस मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. त्यानंतर इसवी सन 1975 ते 77 या काळात लागू करण्यात आलेल्या आणीबाणीच्या काळात भारतीय लोकशाहीच्या रक्षणासाठी व मूल्यांच्या जपणुकीसाठी अत्यंत कठोर परिस्थितीतही उभे राहून छातीठोकपणे तत्कालीन हुकुमशाहीच्या धाडसाने प्रतिकार करून कारावास स्वीकारून स्वातंत्र्य, अभिव्यक्ती आणि लोकशाहीच्या मूल्यासाठी संघर्ष केला. देशाच्या लोकशाही परंपरेचे रक्षण करण्याच्या या लढ्यात महत्त्वपूर्ण योगदानाची दखल घेऊन राज्य शासनाने स्वर्गीय कैलासवासी मुरलीधर घाडगे यांच्या वारस पत्नी माजी उपमहापौर सुषमाताई घाडगे यांचा विशेष गौरव करण्यात आला. तसेच पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर विद्यापीठ यांच्याकडून नुकताच सामाजिक कार्याची दखल घेऊन दत्ता भोसले यांना पुरस्कार देण्यात आला. या दोन्हीही पुरस्कर्त्याचा अभिनंदनाचा ठराव यावेळी मंजूर करण्यात आला. त्यानंतर गणेशोत्सव 2025-26च्या नूतन पदाधिकाऱ्यांची बैठक झाली व त्यांची निवड संपन्न झाली. नूतन पदाधिकारी याप्रमाणे: दत्ता भोसले, कार्याध्यक्ष योगेश क्षीरसागर, उपाध्यक्ष बसवराज कोळी, सारंग नाईकवाडी, सेक्रेटरी राजू हुंडेकरी, सहसेक्रेटरी सज्जन वडणे, खजिनदार मारुती सावंत, मिरवणूक प्रमुख गिरीश शेंगर, प्रसिद्धी प्रमुख वैभव गंगणे व प्रवीण जाधव. नूतन पदाधिकाऱ्यांची निवड प्रक्रियेनंतर नूतन उत्सव अध्यक्ष दत्ता भोसले यांचा व नूतन कार्यकारिणीचा सत्कार.
सभा सन्माननीय श्रीकांत घाडगे, दिलीपराव कोल्हे, राजन जाधव, लोणारे पैलवान यांच्या सगळ्याच्या समेत झाली. आज 2025 आणि 2026चे दत्ता भोसले, योगेश क्षीरसागर व बाकीच्या पदाधिकाऱ्यांची निवड झालेली आहे आणि येणाऱ्या काळात गणेशोत्सव कायद्यानुसार, पोलिसांच्या आदेशानुसार, पोलिसांच्या कायद्यानुसार अत्यंत उत्साहाने लोकमान्य मध्यवर्ती महामंडळ मोठ्या डौलाने साजरा होईल. भव्य दिव्य मिरवणूक निघेल, शिस्तीत मिरवणूक निघेल. कायद्याचं उल्लंघन कुठेही केलं जाणार नाही. पोलीस प्रशासन व महाराष्ट्र शासनाला लोकमान्य मध्यवर्ती महामंडळाकडनं पूर्ण सहकार्य असेल.
या बैठकीत जवाहर जाजू, शेखर फंड, बजरंग जाधव, सुहास कोलारकर, राहुल बनसोडे, देवीदास घुले, सचिन स्वामी, महेश जगदाळे, विजय कांबळे, पत्रातालीम युवक क्रीडा सांस्कृतिक मंडळाचे उत्सव अध्यक्ष आदित्य घाडगे, मारुती सावंत, बसवराज कोळी, पवन पाटील, योगेश क्षीरसागर, अनिकेत व्यवहारे, संकेत ढोबळे, आकाश जाधव, विजय व्यवहारे, आदिनाथ जाधव, मनोज जाधव, वैभव दांडगे, पुरवंत काळे, बसवराज गुब्ब्याड यांच्यासह मंडळाचे प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.